राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपूर येथे आले असता कॉरिडॉरला येत्या तीन महिन्यामध्ये कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले त्यानंतर विभागीय आयुक्त पालकमंत्री जिल्हाधिकारी इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनी तयार केलेला आराखडा पाहिला त्यानंतर त्यांच्या आराखड्याला हिरवा कंदील दाखवला असून आतापर्यंत कोणत्याही प्रकल्पग्रस्तांना मोबदला दिला नाही त्यापेक्षा जास्त मोबदला पंढरपूरमधल्या कॉरिडॉर बाधितांना देण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले यासाठी काही व्यावसायिक मालमत्ता काही घरं ताब्यात घ्यावी लागणार आहेत त्या लोकांचे सुद्धा योग्य पद्धतीने पुनर्वसन केले जाईल त्यांना चांगला मोबदला दिला जाईल आषाढीपूर्वी काही कामं सुरू होतील आणि आषाढीच्या नंतर यातील काही कामं सुरू होतील अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली पहा काय म्हणाले राज्याचे मुख्यमंत्री काय झाली बैठकीमध्ये पण पंढरपूरच्या काही चर्चा झाली का काय स्पष्ट असणार आहे की पंढरपूर मध्ये मागच्या काळामध्ये मंदिराचं काम चालू केलं होतं आज मी ते जाऊन बघितलेलं आहे अतिशय समाधानकारक काम चाललेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं रेस्टॉरेशन झालेलं आहे जुनं स्वरूप आपण बऱ्यापैकी रिस्टॉर केलं आहे त्यातलं जास्तीत जास्त काम या आषाढीच्या आधी आपण पूर्ण करू शकतो असं वाटत आहे काही काम मात्र आषाढीनंतर देखील होईल याच्या व्यतिरिक्त कॉरिडॉरचं काम जे आपल्याला करायचं आहे त्याचा ग्रॉड आराखडा आपण तयार केलेला आहे त्यामध्ये आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला अॅक्वायर कराव्या लागतील पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि लोकांना विश्वासात घेऊन हे करणार आहोत त्या संदर्भात जिल्हा प्रशासनाने एक चांगला आराखडा तयार केलेला आहे मी त्यांना गोहेड दिलेला आहे मी त्यांना सांगितलंय की आता लोकप्रतिनिधी आणि जे काही त्या भागातले लोक आहेत यांच्याशी या आराखड्यावर चर्चा करा त्यांना समजावून सांगा आराखडा काय आहे त्यांना समजावून सांगा आपण काय देणार आहोत आणि त्यानंतर लगेच आपण ऍक्विजिशनचं काम जे आहे ते सुरू करू त्यामुळे कुठेही लपालपी न करता लोकांना विश्वासात घेऊन हे काम लवकर सुरू करायचं आम्हाला पुढच्या तीन महिन्यात आम्हाला ऍक्विशनच काम सुरू करायचं सुवर्ण मध्य देशातून फंडिंग होत आहे काढले जात आहेत तुम कामराला तुम्ही बदनामी करा अशा पद्धतीचा आरोप संजय निरुपमाने केले आहे बघा असं आहे की हे तर हे तर पक्का आहे की त्या ठिकाणी सुपारी घेऊन हे सगळी कामं चाललेली आहेत पण त्याच्यावर मी स्वतंत्रपणे बोलेन आज जर आपण पंढरपूरचा विषय असेल तर शिल्प जे एक वाघ्याचं आहे त्याच्याबद्दल मागणी छत्रपती संभाजीराजांनी केली सरकारची भूमिका स्पष्ट करावी पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागते कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत आपल्याला कल्पना आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे तर मग याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही सगळ्यांनी बसून मार्ग काढावा उगाच दोन समाज एकमेकांसमोर उभे झालेले दिसतात इकडे धनगर समाज वेगळा आणि इकडे मराठा समाज वेगळा असं काही नाही सगळे समाज एकमेकांसोबतचे समाज आहेत त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे बसून मार्ग काढला लाडकी बोललो मी बहिणीला एकवीसशे रुपये द्यायचं ठरलं होतं बोललो मी त्याच्यावर रोज बोलणार नाही असं ते का एका मुला त्यांना अनेक वेळा मी वेळ दिलेली आता त्यांना का वाटतं असं माहित नाही मी तर दरवेळेस त्यांना वेळ देतो माझ्याशी फोनवरही बोलतात मला येऊनही भेटतात त्यामुळे वेळ न मिळण्याचं कारणच नाही नवामी चंद्राबागेच काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे ते काम काही लगेच पूर्ण होऊ शकत नाही त्याला वेळ लागणार आहे कारण एक एक नगरपालिका एक एक ग्रामपंचायत एक एक नाला सगळं जाणारं घाम घाणपाणी पाणी हे ट्रॅप करावं लागणार आहे पण काम आपण सुरू केलं म्हणले शक्य नाही जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे अजित दलानी कधी म्हटलं नाही की शक्य